निश्चितपणे आपण या रस्त्याचं जे काही रुंदीकरण आहे त्याचं काम हे हातामध्ये घेऊ आणि ते काम देखील पूर्ण करू. आणि त्यासोबत एक मागणी त्यांनी अजून केली आहे, ती म्हणजे मच्छिंद्रनाथ मंदिरापासनं तर कानिफनाथ मंदिरापर्यंत रोपवे करावा अशा प्रकारची मागणी त्यांनी केली आहे. मी आपल्याला अशी विनंती करतो की मी स्वतः आपल्यासोबत येईल. रोपवेच्या संदर्भातलं जे डिपार्टमेंट आहे ते आपल्या आदरणीय नितीनजी गडकरी साहेबांकडे आहे. देशभरामध्ये 600 ते 700 रोपवे ते तयार करतायत. आपण गडकरी साहेबांकडे जाऊ आणि मला विश्वास आहे की त्यांना आपण ज्यावेळेस हे सांगू ते आपल्याला नाही म्हणणार नाहीत आणि ते याला देखील निश्चितपणे मान्यता देतील आणि त्यातून जे दर्शनार्थी आहेत त्यांना एक मोठी सोय या माध्यमातून उपलब्ध होईल. आज आपण पाहतोय की आपला देश जो आहे हा भक्तांचा देश आहे, भाविकांचा देश आहे. कुंभमेळा चाललेला आहे. कुंभमेळ्यामध्ये जवळपास 45 कोटी लोक त्या ठिकाणी गंगा स्नान करतायत. म्हणजे अख्ख्या युरोपची जी काही लोकसंख्या आहे त्याच्यापेक्षा जास्ती लोक एकट्या कुंभमेळ्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी आंघोळ करतायत किंवा अमेरिकेच्या लोकसंख्येच्या दीडपट लोक हे प्रयागराजला कुंभमेळ्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी गंगा स्नान करतायत. हा देश भाविकांचा देश आहे आणि म्हणूनच इतकी आक्रमणं झाली, पण या आक्रमणांमध्ये आमचा जो भक्तिमार्ग होता त्यामुळे आमची संस्कृती आणि आमचे संस्कार जिवंत राहिले. आमचा वारकरी संप्रदाय असेल, आमचे वेगवेगळे पंथ असतील, या सगळ्यांनी या देशाच्या विचाराला, संस्कृतीला जिवंत तर ठेवलंच, पण आम्हाला अश्रद्ध होऊ दिलं नाही, आम्हाला सश्रद्ध ठेवलं. आणि म्हणूनच आज जी आमच्यामध्ये माणुसकी दिसते ती माणुसकी ही खऱ्या अर्थानं या श्रद्धेतून आलेली आहे. कारण आमच्या इष्टदेवांनी देखील आम्हाला करुणेचाच संदेश दिलेला आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की ज्यावेळेस आपण मच्छिंद्रनाथांचा आशीर्वाद घेतो त्यावेळी तोच संदेश आपल्याला या ठिकाणी मिळतो आणि मी देखील आज तोच संदेश या ठिकाणून घेऊन जातो आहे. आणि पुन्हा एकदा मी सुरेश अण्णा तुमचं आणि या ट्रस्टच्या सगळ्या ट्रस्टीजचं मनापासनं तुमचे आभार मानतो की तुमच्यामुळे इथे येण्याची संधी मिळाली. खरं म्हणजे मागच्या काळामध्ये कानिफनाथ मंदिरात मला यायचं होतं, मी ताईंना देखील सांगितलं होतं, काही कारणाने माझं रद्द झालं होतं. तर मी आता मच्छिंद्रनाथांचं दर्शन झालं तर पुढचं दर्शन कानिफनाथांचंही होईलच हा मला विश्वास आहे. आणि पुन्हा एकदा या आमच्या सगळ्या नाथांचे मनापासनं मी आशीर्वाद घेतो आणि त्यांचा आशीर्वाद घेऊन आपल्या सर्वांचे आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद. सर्व सरपंच आणि उपस्थित सर्व माता भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे आपल्या सर्वांनाच नवनाथांची महिमा माहिती आहे आणि श्री दत्त भगवानांच्या आशीर्वादाने नाथ संप्रदायाची जी परंपरा आहे ही देशातली सर्वात मोठी परंपरा मानली जाते. आज आपण बघितलं तर देशाच्या कानाकोपऱ्यात कुठेही आपण गेलो तरी नाथ संप्रदायाचा अवलंब करणारे आणि त्या ठिकाणी अतिशय कठीण अशा प्रकारचं जीवन जगणारे अनेक साधू संत महंत आपल्याला पाहायला मिळतात आणि सामान्य माणसं देखील पाहायला मिळतात. वर्षानुवर्ष आम्हाला भक्तीचा मार्ग, त्यातून मुक्तीचा मार्ग हा खऱ्या अर्थानं आमच्या नाथांनी दाखवला. आणि मच्छिंद्रनाथांच्या बद्दल तर आपल्या सर्वांना कल्पना आहेच, मी सांगण्याची आवश्यकता देखील नाही. आणि अशा मच्छिंद्रनाथांच्या या स्थळी येण्याची संधी मिळणं हे मी माझं भाग्य समजतो. आणि मला असं वाटतं की हा आशीर्वाद घेतल्यामुळे निश्चितपणे पुढच्या जीवनामध्ये देखील चांगलं काम हे माझ्या हातून होईल. मगाशी सुरेश अण्णांनी या ठिकाणी सांगितलं की काही काम आपण मागच्या वर्षी सुरू केलं, चांगलं काम या ठिकाणी झालंय, अजून काही काम त्यांना करायचं आहे. तर मी निश्चितपणे सुरेश अण्णा आपल्याला आश्वस्त करू इच्छितो की आपण त्याचाही आराखडा तयार करा. कुठल्याही परिस्थितीमध्ये या कामाला निधीची कमतरता ही आपण पडू देणार नाही. आताच हबप शिवाजी महाराजांनी या ठिकाणी सांगितलं, नारायणगडाचा दुसरा टप्पा आपल्याला करायचा आहे, तोही आपण महाराज लवकरात लवकर हातामध्ये घेऊ आणि त्यालाही जो काही आवश्यक निधी आहे तो आपण उपलब्ध करून देऊ. आमच्या सुरेश धसांनी आणि मोनिकाताईंनी कानिफनाथ मंदिरापासून तर मच्छिंद्रनाथ मंदिरापर्यंतचा जो रस्ता आहे त्या रस्त्याचं रुंदीकरण झालं पाहिजे. कारण एकदा लोक कानिफनाथला आले तर मच्छिंद्रनाथला येतात आणि मच्छिंद्रनाथ मंदिरात आले तर कानिफनाथ मंदिरात जातातच. आणि म्हणून विशेषतः यात्रेच्या काळामध्ये खूप अडचण होते. जो महत्त्वाचे दिवस असतात त्या दिवसांमध्ये खूप या ठिकाणी अडचण होते. आणि